श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष स्वामींच्या वारापासून चालू झालेलं आहे, म्हणजे गुरुवारपासून चालू झालेलं आहे. तर म्हटलं नवीन वर्षाची नवीन रेसिपी ही स्वामीच्या नैवेद्यापासून चालू करावी. तर आज आपण स्वामींसाठी खूप छान असा नैवेद्याचा प्रकार बनवणार आहोत. सर्वांनी हा नैवेद्य स्वामींना अर्पण करा, नक्की स्वामींची कृपा आपल्यावरती होणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चला स्वामींचं नामस्मरण करत करत आपल्याला स्वामींचा नैवेद्य बनवायचा आहे. त्याच्याकरता इथे एका भांड्यामध्ये आपण एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा मी बारीकच घेतलेला आहे. जाड तळाचं भांडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्याकरता आपल्याला इथे चार टेबलस्पून शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. कधी पण देवाचा नैवेद्य बनवताना हा साजूक तुपामधलाच बनवायचा आहे. तर इथं देशी गाईचं तूप मी वापरत आहे. एक वाटीसाठी चार टेबलस्पून आपल्याला तूप, इथं एक टेबलस्पून तूप मी मागे ठेवलेलं आहे, नंतर ते आपल्याला लागणार आहे. आणि बघू शकता तूप इतकं शुद्ध आहे की रव्याचा कलरसुद्धा पिवळा झालेला आहे. एवढं शुद्ध तूप आपण इथे नैवेद्यासाठी वापरणार आहे. आणि नंतर आपण ह्याला अगदी मीडियम गॅसवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. इथं मौसूद असा रवा बनण्यासाठी आपण रवा अगदी बारीक असा वापरलेला आहे, म्हणजे जो शिरा बनणार आहे तो अगदी छान मौसूद असा तयार होतो. आणि नंतर आपण हा रवा भाजत आलेला आहे तोवरच इकडे आपण एक वाटी रवा आहे तर त्याच्याकरता तीन वाट्या आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. म्हणजे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपल्या इकडं व्यवस्थित असा रवा भाजत आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिक्स ड्रायफ्रूट घालायचे, काजू बदामाचे तुकडे घालायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे भाजले जातील. सेपरेट आपल्याला हे भाजावं लागणार नाही, त्याच्याकरता रवा भाजत आल्यानंतर आपण हे घालायचं आहे. आता पाणी छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आप आपल्याला आता प्रसादाचा कलर पिवळा व्हावा त्याच्याकरता दुधामध्ये थोडंसं केशर भिजवून ते आपण पाण्यामध्येच मिक्स करून ह्या शिऱ्या रव्यामध्ये घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर बऱ्यापैकी व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याच्याबद्दल माफी. आणि आता व्यवस्थित असं आपण मिक्स करून त्याच्यामध्ये पाऊण वाटी आपण साखर घालायची. तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी पण तुम्ही साखर घालू शकता. आपण सत्यनारायणाच्या प्रसादाला बराबरीनं प्रमाण घालू शकतो, पण ह्या प्रसादासाठी आपण एका वाटीला पाऊण वाटी साखर घालायची आणि सहा ते सात थेंब आपण इथे पायनॅपल इसेन्स घालायचा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही इलायची पावडर पण वापरू शकता किंवा मग त्यावेळेस तुम्हाला जर पायनॅपल जर भेटलं, अननस भेटलं तर त्याचे पण काप तुम्ही बारीक करून ह्या शिऱ्यामध्ये वापरू शकता. तर आता व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी आपण इथे मीडियम ठेवलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आपण वरून शिऱ्याला छान अशी चकाकी यावी त्याच्याकरता आपल्याला त्याच्यामध्ये ना एक टेबलस्पून तूप घालायचं आहे. तर टोटल पाच टेबलस्पून एका वाटीसाठी मी इथं साजूक तूप वापरलेलं आहे. असं वरून एक हात चमचा तूप घातलं की शिऱ्याला छान अशी चकाकी येते आणि खमंग तुपाचा वासही येतो.
तर झाकून अगदी तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर आपण हा शिरा व्यवस्थित असा वाफवून घेतलेला आहे. आणि बघू शकता कसला रवा मस्त असा फुललेला आहे. मस्त असा आपला इथे पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. आणि अगदी शेवटी बघू शकता नैवेद्याचे आपले जे स्पेशल ताट असतं त्याच्यामध्ये पायनॅपल शिरा काढून घ्यायचा आणि वरून त्याला छान असे ड्रायफ्रूट पेरायचे किंवा तुम्ही जे तुमच्याकडे असतील ते पेरा. इथं मी पिस्ता बारीक कट करून टाकलेला आहे. व्यवस्थित असा पिस्ता लावून झाला की बघू शकता कसला भारी असा प्रसाद दिसतोय. लगेच स्वामींना असा हा प्रसादाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे, म्हणजेच भोग द्यायचा आहे. तर असा हा नैवेद्य गुरुवारच्या दिवशी पहिल्याच वर्षी स्वामींना दाखवा. नक्की स्वामींची कृपा आपल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही आहे. तर हा शिरा तुम्ही नक्की ट्राय करा आणि खरंच तुमची जर स्वामीवर भक्ती असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.